चा सन्मान श्री तुळजाभवानी मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा समिती आणि ट्रस्टच्या वतीनं या ठिकाणी संपन्न होतोय. आणि म्हणून अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे मी ज्यांचा नामोल्लेख या ठिकाणी करेल त्या यजमानांना अर्थात आपल्या सदस्यांना विनंती आहे, आपण पुढे यायचंय आणि मान्यवरांचा सन्मान या ठिकाणी करायचा आहे. प्रारंभी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या सर्वांचे नेते, राज्याचे माजी मंत्री आदरणीय सन्माननीय शंकरराव पाटील गडाख यांचा सन्मान मी आदरणीय ट्रस्टचे अध्यक्ष बर संस्कार आणि मनाचा मोठेपणा की आदरणीय महाराजांचा सन्मान प्रारंभी करा, म्हणून मी संयोजकांना विनंती करेल, आपण प्रारंभी शांती ब्रह्म संत श्रेष्ठ एकनाथ महाराज यांचे चौदावे वंशज हरिभक्त परायण योगीराज महाराज, नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी, ज्यांनी आत्ताच या ठिकाणी कीर्तन केलं अशा आदरणीय योगीराज महाराज यांचा सन्मान करण्यासाठी मी मोहन तुळशीराम दरवले पाटील आणि सन्माननीय बापूसाहेब बारगळ पाटील या दोघांना विनंती करेल, आपण कृपया पुढे यायचे, लवकर चला. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, संत एकनाथ महाराज की जय, आई तुळजा भवानी माता की. या ठिकाणी झालंय. आदरणीय भाऊ आपल्या आईसाहेबांच्या दरबारात आहेत. आदरणीय भाऊंचं एकदा जोरदार टाळ्यात आपण स्वागत या ठिकाणी करूयात. त्यानंतर ॲडव्होकेट विजय भगत, मुख्य पुजारी तुळजाभवानी मंदिर. त्यानंतर संत ज्ञानेश्वर संस्थानचे विश्वस्त आदरणीय हरिभक्त परायण विश्वास मामा गडाख यांचा सन्मान बाळासाहेब मोहन दरले पाटील आणि सन्माननीय प्रल्हाद काकासाहेब दरले पाटील यांना विनंती आहे, कृपया आपण पुढे यायचं.
चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी घेतला पावलांनी वसा. टाळ घोषातून साद येते तुझी धावते वैष्णवाना दिशा.
दाटला मेघ तू सावळा, मस्तकी.